पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मतदारांच्या मनातील भावी आमदार चेअरमन अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांचा वाढदिवस आज पंढरपूर, मंगळवेढा तसेच माढा तालुक्यात मोठ्या उत्साहात व विविध विधायक उपक्रमाचे आयोजन करून साजरा केला जात आहे. अतिशय अल्पावधीतच अभिजित पाटील यांच्या रूपानं एक विकासप्रिय व शेतकऱ्यांप्रती तळमळ असलेले नेतृत्व विठ्ठल परिवारास लाभले अशीच त्यांच्या समर्थकांची भावना आहे आणि यातूनच त्यांच्या समर्थकांकडून चेअरमन अभिजित पाटील यांना शुभेच्छा देणारे तसेच त्यांच्या आमदारकीसाठी कामना व्यक्त करणारे डिजिटल फ्लेक्स पंढरपूर, मंगळवेढा व माढा तालुक्यात झळकू लागलेत. आज सकाळी चेअरमन अभिजित पाटील यांनी सहकुटुंब श्री विठ्ठलाचे दर्शन घेतलं तर त्यांच्या हस्ते संत नामदेव पायरी येथे श्री विठ्ठलाची महाआरती करण्यात आली. यावेळी त्यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले चेअरमन अभिजित पाटील.
आज पंढरीचा पांडुरंग हा अख्ख्या Maharashtra चा आराध्य दैवत आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज मला पांडुरंगाची नित्यपूजा महापूजा करायचा योग आला. त्या पांडुरंगाची खऱ्या अर्थानं गाभाऱ्यात बसल्यानंतर जे मनोभाव आहे, जे डोळे भरून पाहता आलं आणि खूप खूप आशीर्वाद त्या ठिकाणी विठ्ठलाचा आम्हाला मिळाला. आज महाआरती देखील आमच्या सहकाऱ्यांनी ठेवली होती. ती महाआरती आणि फळाचं देखील त्या ठिकाणी वाटप, वेगवेगळ्या ठिकाणी रक्तदान शिबिर, सर्वग्रह शिबिर हे सगळ्या सामाजिक भावनेतून होतं आहे. मी पांडुरंगाला साकडं घातलं आहे की माझ्या शेतकरी सभासदाला, माझ्या Maharashtra ला या पावसातून या सुखसमृद्ध भरभराटीची येऊ दे आणि माझ्या संपूर्ण Maharashtra ला, पंढरपूरला या समस्त लोकांना भरभराट येऊ दे आणि यशकर्ती लाभू दे सर्वांना, ही मी त्या ठिकाणी पांडुरंगाला विनंती केली.
दोन्ही मतदारसंघात बॅनर लागले, पंढरपूर, मंगळवेढा असेल, माढा असेल. जोरात तयारी आहे वाढदिवसाची काय?
नक्कीच आपल्याला देखील माहिती आहे की आपल्या पंढरपूर तालुक्यात 4 मतदारसंघात विभागलेला असल्या देखील आज चारी बाजूला त्या ठिकाणी आपले सर्व मित्रपरिवार आज साखर कारखान्याच्या माध्यमातून सभासद, मग मंगळवेढ्यामध्ये सर्व माझे मित्रपरिवारांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बॅनर लावलेत. माढ्यात देखील माझे मित्रपरिवार आहे आणि नक्कीच त्या सगळ्यांचा आशीर्वाद भरभरून मिळतो आहे. ते प्रेम खऱ्या अर्थाने हे महत्त्वाचं आहे.
यावर्षी भावी आमदार असं बोर्डवर लिहिलं गेलंय, पुढच्या वर्षी माननीय आमदार असं लिहिणार का?
2-4 महिन्यात लिहू, वर्ष कशाला. Thank you.